गोपीचंद पडळकर यांनी काल टीका केली ऐकलं का ऐकलं असेल तर ऐकलं नाही खर तर ते मी ऐकलं नाही त्यांना म्हणजे मला मी माझ्या कामामध्ये व्यस्त होतो माझा इथं आभार दौरा आहेच बारामतीमध्ये त्याच्यामुळे त्यांना ऐकायला वेळ मिळाला नाही शंभर शतिमानंतर एक शरद पवारकर म्हणायचा गोपीचंद आणि त्यांच्याकडून काय म्हणजे वेगळं आम्ही एक्सपेक्ट पण करत नाही हे आमच्यासाठी काही नवीन नाही सारखं ते काही ना काहीतरी बोलत असतात पण वाईट काय वाटतं की ते आता महायुतीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादी पण आता महायुतीचा भाग आहे राष्ट्रवादी म्हणजे त्यांची राष्ट्रवादी मला आश्चर्य काय वाटतं की या विधानसभेच्या निवडणुकींमध्ये हे अशी लोकं निवडून येतात आणि चांगली माणसं ज्यांना आम्ही समजतो जसं पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील बाळासाहेब थोरात असतील राजेश टोपे साहेब असतील ज्यांनी स्वतः कोरोनामध्ये एवढं चांगलं काम केलं अशोक पवार साहेब असतील बाळासाहेब पाटील असतील चांगली लोक तिथं निवडून जात नसतात आणि अशी लोक तिथं आपल्या विधानसभेत जातात हे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये बदललं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे तर आता तीन पक्षांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केले आणि त्यांच्याकडं तिथं बहुमत आहे दोनशे सदतीस त्यांच्याकडं आमदार आहेत पस्तीस का सदतीस आमदार आहेत महायुतीकडं त्याच्यामुळे त्यांना तिथं थोडा वेळ लागत असेल संदर्भात तक्रारी देखील केलेल्या आहेत आस्तिल, आस्तिल। ले ले दिल्ली का काल दिल्ली बैठक देखील झाली काय बैठकीमध्ये खरं तर मी त्या बैठकीत नव्हतो सगळे जे आपले ज्येष्ठ नेते आहेत साहेब असतील ताई असतील सगळे जे आपले निवडून आलेले खासदार आहेत जे दिल्लीत असतात त्यांनी ती बैठक काल घेतलेली रात्री आज मी तिथं दिल्लीला चाललो आहे त्याच्यामुळे नक्की काय झालं आज ते मी त्यांना विचारून घेईन आणि समजून घेईन गोपीचंद पडळकरांनी यांनी काल टीका केली ऐकलं का ऐकलं असेल तर ऐकतो काय नाही खर तर ते मी ऐकलं नाही त्यांना म्हणजे मला मी माझ्या कामामध्ये व्यस्त होतो माझा इथं आभार दौरा आहेच बारामतीमध्ये त्याच्यामुळे त्यांना ऐकायला वेळ मिळाला नाही शंभर शकुनी मावा मिल्यानंतर एक शरद पवार जर म्हणायचा पडळकर त्यांच्याकडून काय म्हणजे वेगळा आम्ही एक्सपेक्ट पण करत नाही हे आमच्यासाठी काही नवीन नाही सारखं ते काही ना काहीतरी बोलत असतात पण वाईट काय वाटतं की ते आता महायुतीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादी पण आता महायुतीचा भाग आहे राष्ट्रवादी म्हणजे त्यांची राष्ट्रवादी त्यांनी काहीतरी तिथं आक्षेप घेतला पाहिजे त्यांनी काहीतरी तिथं बोललं पाहिजे कारण शेवटी पवारसाहेब एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत एक मोठे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोक त्यांना तिथं रिस्पेक्ट करतात आणि त्यांच्याबद्दल किंवा कुठल्याही ज्येष्ठ नागरिकाबद्दल असं बोलणं हे महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि महाराष्ट्राला ते आवडत नाही महाविकास आघाडीचे खासदार भाजपच्या संपर्कात आहेत अशी चर्चा केली आहे आणि त्याला भाजपची का आता तर ते संपर्कात असतील नसतील मला ते माहिती नाहीये मी तर इथं फक्त बारामतीतच लक्ष घालतो पण मला वाटत नाही की ते संपर्कात असतील काही ठराविक लोक चर्चा करत पण असतील पण चर्चा जरी आपण केली त्याच्यात चुकीचं काय म्हणजे फक्त आपण बोलतो किंवा चांगले संबंध एकमेकांशी ठेवतो म्हणजे लगेच आपण त्या पक्षामध्ये जाणार आहे किंवा आपण त्या युतीमध्ये जात असतो असं नाही ना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी कशा पद्धतीने बारामतीमध्ये तयारी झाली स्वराज्य संस्था काय एकतर सगळं म्हणजे पक्ष आपला तुटल्यानंतर सगळे निवडणुका वरून खाली झाले किंवा तसं ते व्हायला लागले लोकसभा पहिला आली त्याच्यानंतर आपली विधानसभा आली आणि त्याच्यानंतर आता बहुतेक आपलं बारामती नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल हे सगळे निवडणुका आता इथून पुढे येतील कारखाने असतील आणि आता आपल्याला हे सगळे निवडणुका ताकदींनी तिथं लढवावे लागतील आपल्या कार्यकर्त्यांना तिथं ताकद द्यावी लागेल आपलं जे संघटन आहे ते आपल्याला इथं मजबूत करावं लागेल नवीन लोकांना तिथं संधी द्यावी लागेल स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना युवकांना युवतींना आपल्याला तिथं संधी द्यावी लागेल त्यांची ताकद आपल्याला वाढवावी लागेल आणि हे जर सगळं आपण करू शकलो केलं तर ऑपॉप म आपल्या पक्षाची ताकद इथं वाढेल कशा पद्धतीने तयारीचं नाही अजूनपर्यंत त्यांनी ते निवडणुका अजून जाहीर केलेले नाहीयेत अजून त्यांचे तारखा त्यांनी डिक्लेअर केलेले नाहीयेत जेव्हा ते थे करतील तेव्हा आम्ही सगळे एकत्र बसू आणि आपल्याला कसं पुढं जायचं आहे त्या मिटिंगमध्ये आपण ठरवू होत असेल असेल वारंवार हे टीका करतात अशा कधी बसेल काय जे महायुतीमध्ये आहेत एका जे आपल्यासोबत होते त्यांनी महायुतीच्या नेत्यांकडे असे तक्रारी केले पाहिजेत की ही भाषा आपण सहन करून घेणार नाही शेवटी विरोधक असू दे किंवा जे आपल्या सोबत असू दे असं बोललेलं कोणालाच आवडत नाही आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही ते आवडत नाही मला आश्चर्य काय वाटतं की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे अशी लोक निवडून येतात आणि चांगली माणसं ज्यांना आम्ही समजतो जसं पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील बाळासाहेब थोरात असतील राजेश टोपे साहेब असतील ज्यांनी स्वतः कोरोनामध्ये एवढं चांगलं काम केलं अशोक पवार साहेब असतील बाळासाहेब पाटील असतील चांगली लोक तिथं निवडून जात नसतात आणि अशी लोक तिथं आपल्या विधानसभेत जातात हे कुठंतरी महाराष्ट्रामध्ये बदललं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि माझ्यासारखे अनेक युवकांचं हे मत आहे दादांचा आगामी काळात नागरी सत्कार बारामतीमध्ये होते मागच्या आठवड्याने तुम्हाला प्रश्न विचारला होता काय दादांची बोलणं झालंय का तोच पुन्हा एकदा विचारतो आणि नागरी सत्कार होते बारामती कसं बघता येईल शेवटी ते आता भरपूर वर्षापासून इथं ते निवडून येत आहेत नाही असं नाही याच्या आधी त्यांचा सत्कार झालेला आणि त्याच पद्धतीने आता ते सत्कार ठेवतील त्याच्यात काही चुकीचं नाही आहे किंवा गैर नाही आहे शेवटी विधानसभा निवडणूक ही झाली आणि आता त्यांचे सगळे कार्यकर्ते आता एकदम उत्साहित आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हा सत्कार करायचा आहे करावा असं वाटतोय चांगली गोष्ट आहे उलट तो त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे त्यांनी करावं शुभेच्छा वगैरे अजून मला तर माझी भेटच झाली नाहीये जर माझी भेट झाली तर शंभर टक्के मी शुभेच्छा देईन आज मी खर तर दिल्लीला जाणार आहे कारण पवार साहेबांचा सा उद्या वाढदिवस आहे त्याच्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आता मी इथं निघालोय दिल्लीला जाणार आहे पण जर उद्या मला दादा कुठं भेटले किंवा जर बारामतीत भेटले दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमात भेटले तर नक्कीच शुभेच्छा देईन पवारसाहेबांचा उद्या वाढदिवस आहे कशा पद्धतीने आपण त्यांना शुभेच्छा देणार बघा आपल्यासाठी पवार साहेब आहेत पण शेवटी ते माझे आजोबा पण आहेत त्याच्यामुळे एक नातू म्हणून मी तिथे आणि एक नातू म्हणून मी त्यांना शुभेच्छा देणार कुठल्या स्वरूपात शुभेच्छा आजोबांना काय भेट आता आपल्या आजोबांना आपण भेट काय देऊ शकतो आता बघू अजून तेवढा विचार केला नाही त्यांच्या कडा असं देण्यासारखं काय म्हणजे आता विचार करावा लागेल पण एखादं पुस्तक किंवा असं काहीतरी देत